जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. भाग 3. दक्षिण सोलापूर सीना भीमा संघर्ष समितीचे अध्यक्ष अप्पू पाटील वडकबाळकर यांचा गावभेट दौरा थंडावल्याच्या चर्चा. सीना भीमा संघर्ष समितीचे अध्यक्ष तथा मार्केट कमिटीचे भाजपाचे संचालक अप्पू पाटील वडकबाळकर यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे मागील निवडणुकीत दक्षिण सोलापूर सोसायटी मतदारसंघातून 34 संचालक सोबत नेत सुरेश हसापूर यांना जेरीस आणले होते. त्यानंतर हत्तूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसकडून जोरदार मुसंडी मारत शिवसेनेचे जिल्हा परिषद सदस्य अमर पाटील व भाजपाचे डॉक्टर चनगोंडा हविनाळे यांच्या तिरंगी लढतीत निसटता पराभव स्वीकारत जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरला होता. त्यानंतरच्या विधानसभेच्या निवडणुकीत आमदार सुभाष देशमुख यांना साथ देत भाजपात प्रवेश केला आणि मार्केट कमिटी निवडणुकीत भाजपाकडून उमेदवारी मिळवत कंदलगाव शेतकरी मतदारसंघातून निवडणूक लढवून सुरेश हसापुरे यांचा पराभव करत मार्केट कमिटीमध्ये संचालक म्हणून प्रवेश केला. कालांतराने मतदारसंघ तसेच आमदार सुभाष देशमुख पासून दुरावा साधत जनसंपर्क कमी करत वैयक्तिक व्यवसायात लक्ष देत राहिले आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीत दक्षिण तालुक्यात भाजपा पिछाडीवर गेल्याने 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी दक्षिण तालुक्याचा भाजपचा उमेदवार बदलण्याचं चिन्ह पाहून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे 500 गाड्या मतदारसंघातून घेऊन जाऊन उमेदवाराची मागणी करण्याची भीमगर्जना केली आणि दक्षिण तालुक्यात जनसंवाद यात्रेस भूमिपुत्राचा नारा घेऊन सुरुवात केली. जनसंवाद यात्रेस काही गावांमध्ये प्रतिसाद व काही गावांमध्ये कमी प्रतिसाद मिळत आहे की काय, म्हणून त्यांनी त्यांचा जनसंवाद यात्रा थंडावला आहे का अशी चर्चा सुरू आहे. अप्पू पाटील वडकबाळकर हे 500 गाड्या घेऊन जाऊन भाजपकडून विधानसभेची उमेदवारी आणण्यात कितपत यश मिळवतील हे येणारा काळच ठरवेल. जर उमेदवारी मिळाली नाही तर येणाऱ्या काळात अप्पू पाटील वडकबाळकर यांची भूमिका दक्षिण सोलापूर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सोबत राहतील की वेगळी भूमिका घेतील, त्याकडेही तालुक्याचं लक्ष लागून राहिले. तर आमदार सुभाष देशमुख यांनी सर्व नाराज कार्यकर्त्यांची कशा प्रकारे नाराजी दूर करतील हेही येणाऱ्या काळात पाहावं लागेल.